आमदार rohit pawar यांच्या baramati ॲग्रो कंपनीवर केंद्रीय तपास यंत्रणेने धाड आज सकाळी टाकली. यानंतर विरोधी पक्षातून नाराजीचा सूर उमटला. दरम्यान महाविकास आघाडीने हा पळून जाणारा दादा नाहीये असा इशारा सरकार आणि त्यांच्या नियंत्रणाखालील तपास यंत्रणांना दिला आहे. या संदर्भातील पोस्ट मविआने त्यांच्या अधिकृत एक्स अकाउंटवरून पूर्वीच्या ट्विटर शेअर केली आहे. मविआने पोस्टमध्ये म्हटले आहे की, संघर्ष यात्रा आणि पवार साहेबांच्या सोबत उभं राहण्याचे फळ. रोहित दादांच्या baramati ॲग्रो कंपनीवर ईडीची धाड. सरकारी यंत्रणा वापरून दबाव आणण्याचा प्रयत्न करणाऱ्या लोकांना एकच सांगणे आहे, हा पळून जाणारा दादा नाहीये, असे मविआने सत्ताधारी सरकार आणि सरकारी तपास यंत्रणांना खडसावून सांगितले आहे. तुम्ही कितीही प्रयत्न करा, रोहित दादा तुम्हाला पुरून उरणार म्हणजे उरणारच, असे देखील महाविकास आघाडीने केलेल्या पोस्टमध्ये म्हटले आहे. वाईट याचेच यामध्ये घरभेदी सहकारी देखील सामील, आमदार जितेंद्र आव्हाड. rohit pawar यांच्या baramati ॲग्रो या कंपनीवर ईडीची धाड पडल्याची बातमी समजली. पवार साहेबांच्या सोबत निष्ठेने आणि ताकदीने उभे राहण्याची हे त्याचं फळ आहे. वाईट याचेच वाटते की यात आपलेच घरभेदी सहकारी सामील आहेत. परंतु मला विश्वास आहे की रोहित या सर्व दबावतंत्राला बळी तर पडणारच नाही, उलट अजून तावून सुलाखून बाहेर पडेल, अशी प्रतिक्रिया आमदार जितेंद्र आव्हाड यांनी आमदार rohit pawar यांच्या ॲग्रो कंपनीवर ईडीने टाकलेल्या धाडीवर दिली आहे.